लातूर जिल्हा विकास मंडळाच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ यांना पुष्पगुच्छ देत विधी विधिज्ञ दिन उत्साहात साजरा. लातूर, दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वकिली व्यवसाय व सामाजिक राष्ट्रीय चळवळीत विधिज्ञानाचा सहभाग मोठ्या प्रमाणात राहिलेला आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नावर नेहमी अग्रेसर वकील बांधव असतात. आज राष्ट्रीय विधिज्ञ दिनानिमित्त लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ व सर्व सहकारी विधिज्ञ बांधवांना पुष्पगुच्छ देऊन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट शरद इंगळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, ॲडव्होकेट आनंद खांडेकर, सचिव ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगणे, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे, सहसचिव ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी, ॲडव्होकेट तृप्ती इटकरी, कोषाध्यक्ष advocate Rohit Somvanshi, advocate D P Nagargoje, advocate Wahed Ali Sayyad, advocate Chandrakant Agarkar, advocate Galale, advocate Namdev Kakade, advocate Devanand Aradhe, advocate D K Jadhav, advocate Achyut Tekale, advocate Suhas Bendre, advocate Vijaysinh Mane, advocate Irfan Shaikh आदी उपस्थित होते.